आशाताई, तुम्हाला तुमचा नवरा म्हातारा झालाय असं कधी वाटेल हो?
हा. हे बघा, मला माझा नवरा त्या दिवशी म्हातारा वाटल ज्या दिवशी मी स्वतःहून म्हणीन, जावं लय रात्र झाली, माझ्या मैत्रिणीला तिच्या घरी सोडून या.
हा.
सुनबाई, चहा.
हो, आणते.
सुनबाई, चहा.
आणते.
सुनबाई, चहा.
आणते. आणते म्हाताऱ्या.
सुनबाई, चहा.
आणते मेला.
हा.
आणते म्हाताऱ्या. हे घ्या, लांब पडेला बघते नरड्यात. मेल्या, चहा पिऊनच मरशील. वैताग आणलाय पार.
आईला हिच्या मारती का काय आता?
हॅलो, त्या टपरीवर तुझा पुढार पणा झाला असेल, दारू सिगरेट पिऊन झाला असेल तर जरा शाळा सुटलीत, पोराला घेऊन ये. काय म्हटलास? दारू पिलास? ते कधी नाही पित मेल्या तू. मी पिऊ आहे? नाही नाही नाही, ज्या दिवशी मी दारू पिली ना मेल्या, त्या दिवशी तू मरून जाशील माझ्या हाताने. गप पोरांना घेऊन ये, पुढचं काही बोलू नकोस, डोक्याची मंडई करू नकोस. कुत्रा मेला. ऐ चुचुंद्या तोंडाची, माझा नवरा माझी मर्जी. मी माझ्या नवऱ्याला डुक्कर तोंडाचा म्हणाल नाही तर कुत्रा म्हणाल. तुझ्या काय पोटात दुखतंय? हा, तुझ्या नवऱ्याकडे लक्ष दे की. तुझा नवरा नाही तर जायचं एखाद्या बाईला घेऊन. माझ्या नवऱ्याकडे काय पडले तुझं? काय अडलंय? आमच्या नवरा बायकोंचं भांडणं चालू आहे ना, तुला मधी मधी करायची काय गरज आहे का? का शांत बसू मी शांताबाई? काय सांगा तुम्ही, का शांत बसू? आता आम्ही आमच्या नवरा बायकोंचं चालू आहे ना आमचं भांडण, आम्ही आमचं बघू की. हिला काय एवढी दया आहे ती माझ्या नवऱ्याची? हिला काय एवढा त्रास होतोय? हा, आम्ही जातो का यांच्या दरवाजात बघायला यांचं काय चाललंय, उघडंय का पागडंय? सकाळी सकाळी डोक्याची मंडई लावली. निघित नाही तर तू आज खाशील माझ्या हातचा कुत्री. अहो नवरोबा, चहा घेणार का? मी आज लाडाला आलीये. ऐका ना, आपण आज फिरायला जायचं का लोणावळ्याला? मस्त भिजूया, उड्या मारूया, दोन गरम चहा घेऊया, पिऊया मस्त. माझे तुम्ही दहा बारा फोटो काढा, व्हिडिओ काढा आणि मग येऊया. <laughs> काय वाटतं? मेल्या, तुझ्यासोबत चांगलं बोललं ना तरी तुझं थोबड वाकडं आणि वाईट बोललं ना तरी तुझं थोबड वाकडं. माणसानी करायचं काय? मी जर तुझी गर्लफ्रेंड राहिली असती ना आतापर्यंत कधीच सोडून निघून गेली असती. डुक्कर तोंडाचा मेला. हे देवा, माझ्या नवऱ्याला भरभरून पैसा दे. त्याच्याकडनं कसा घ्यायचाय मला चांगलं माहितीये. आणि माझ्या सासूला असं काहीतरी कर की अख्खं घरदार माझ्या नावावर करू दे. बाप्पा, तुला आयुष्यभर कधीच नाही विसरणार. एवढं पाव रे पाव देवा पाव. आणि माझ्या.